महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
रोकडोबावाडीत युवकाचा धारदार शस्त्राने खून, एकच खळबळ. पोलिसांचा धाक संपला का? ऐन निवडणुकीच्या तोंडावर अशा घटना, पोलिसांना गुन्हेगारांचे आव्हान. नाशिक शहरात गुन्हेगारीने पुन्हा डोके वर काढले असून उपनगर पोलीस ठाणे हद्दीतील रोकडोबावाडीत एका युवकाचा रात्री 12 वाजेच्या सुमारास 4 ते 5 हल्लेखोरांनी युवकाचा खून केला. गोळीबार, कोयत्याने हल्ला, चोरी, सर्रास गावठी विनून आदी घटनांनी नाशिक शहर हे गुन्हेगारीचे केंद्रबिंदू बनत चालले आहे का, असा सवाल निर्माण होत आहे. अरमान मुनावर शेख, वय 18, राहणार सुंदरनगर असे हल्ल्यात मरण पावलेल्या युवकाचे नाव आहे. मंगळवारी रात्री 12 वाजेच्या सुमारास अज्ञात हल्लेखोर खून करून फरार झाले. हल्ला झाल्याने अरमान हा रक्ताच्या थारोळ्यात पडला. पूर्व वैमनस्यातून वार करून युवकाचा खून करण्यात आल्याचे समजते. खुनाच्या घटनेने परिसरात एकच दहशत पसरली. हत्येची माहिती पसरताच मोठ्या प्रमाणात नागरिकांची गर्दी जमा झाली. घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त मिनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी, उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी आणि कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. परिसरात काही काळ तणाव निर्माण झाला होता. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी जिल्हा रुग्णालयात पाठवले आहे. नाशिक रोड परिसरात वारंवार होणाऱ्या खुनांच्या घटनांनी नागरिकांनी पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण केलं आहे. गुन्हेगार सर्रास खून करून दहशत निर्माण करून पोलिसांना थेट आव्हान देत आहे. नाशिक पोलिसांचे गुन्हेगारांवर वचक राहिले नाही का, असा सवाल नागरिक करीत आहेत. आरोपींना लवकरात लवकर अटक करावी अशी मागणी नातेवाईकांनी केली आहे. उपनगर पोलीस ठाण्यात रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. अधिक तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करीत आहेत. आरोपींच्या मुसक्या आवळणे हे पोलिसांसमोर मोठे आव्हान असणार आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, नाशिक.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.